हा मग काय म्हणते त्यांना मला तुम्ही आणला पेमेंट द्या तुम्ही तुमचं तिकडे विझी राहा ना काय झालं नाही ते अस कार्यक्रमात असते मग आता मग आता काय म्हणजे तुमचा शुक्रवार पुस्तक करून टाकतो मी आम्हाला काही देऊ बी नका म्हणजे पेमेंट आम्ही देतो तव्हा द्या आम्हाला काही रुपये आम्हाला काय दाखवून नका मध्ये भरवासा आहे मध्ये भाऊ म्हणजे तुमचं डीएम च बोलणं झालं का हा झालं बोले आणि दुसरी गोष्ट अंतरवाली मधून दोन चार जण गेले ते परत भेटायला

चर्चा हे केली त्यांनी त्या ते म्हणजे असं तुम्ही गम लागले म्हणजे असं तर कुणी बोलतोय हा बरोबर काहीच प्रूफ नाही म्हणतात नाही नाही आपले इतकं प्रूफ कोण कोणी डोकं नसून लावलं एवढं तुम्हाला सांगतो ना आपण जिथे ज्या जागेवर होतो त्या जागेवर दुसरं कोण नव्हतं मी ऐका ना मला एवढं बोल मला मी आयुष्याचं तुमचं कल्याण करून टाकतो हे तुम्ही कुठं रुपये देतो आणि तुमचं आयुष्याचं कल्याण करून टाकतो तुम्हाला कुठंच काय कमी करून देणार नाही फक्त माझ्यावर भरसा ठेवा म्हणजे शुक्रवार पुस्तक मी करून टाकतो आणि आमच्यावर आम्हाला भरसा तुमच्यावर Hmm. तुम्ही आम्हाला काही प्रूफ देऊ नका काय तुमची पेमेंट घ्या आणि आमचं आम्हाला देऊन टाकलं त्यांना त्यांना म्हणजे आमच्या नावाचं ते म्हणजे नाव कुठं सोपं नाही उलट तुम्हाला कधी बी अडचण आहे कसल्या मी सहकार्य त्यांनी शुक्रवार कम लावला बरं आता मागच्या शनिवार केलं कार्यक्रम आहे ना आता उद्या पारा दिवशी दोन दिवस कार्यक्रम आहे लय मोठा मोठा कार्यक्रम आहे आता समजा रविवारी सोमवारी मंगळवारी कार्यक्रम आहे बुधवार गुरुवार काय अडचण आहे त्याला

आणि कार्यक्रम झाल्यावर तीन दिवस कार्यक्रम झाल्यावर तुम्हाला माहिती आहे त्याला दुखलेय तो एक दोन दिवस शांतच राहणार मग त्याला म्हणा तू बिझी राह इकडे ह्यांच्याकडे फीमेल दिन सावी कर त्यांच्याकडे तुला भरोसा नसेल तर म्हणा तू कोणता विश्वास माणूस ऐकायला म्हणा भरोसा काय विषय नाही शुक्रवारपासून आपण होऊन जाणार आता माछाव म्हणला रविवारी होईन म्हणला पैशाचं काम आता पर शुक्रवार म्हणला शुक्रवार पुस्तक शंभर टक्के रुपये होते आता किती देतो म्हणले शुक्र तुम्ही ते दोन दोन कोटी मग मला काय माझे दीड कोटी तुम्ही तुमच्या पन्नास काढून घ्यायच्या तुमच्या पद्धतीने कसं भर मला मला तेवढीच झाले झाली मला जास्त अपेक्षा नाही हा मी तुम्हाला म्हणलो ना काय अर्थ नाही आणि पण शुक्रवार नंतर टळू नका म्हणा तुमच्या हातानेच द्या मराठी आहे करा तुमच्या हाताने मारत येतो त्या बद्द तस करू आहे ना धरणजय मंडल म्हणा आता तुम्ही उद्या देतो म्हणले होते उद्या नाही दे याच्या अगोदर शनिवारी देतो म्हणले बुधवारी देतो म्हणले आता रविवार तीन वेळेस झाले म्हणा आता शुक्रवार तर टळू नका कार्यक्रम आहे तीन दिवस कार्यक्रम आहे आणि अगोदर दोन दिवसापासून तयारी होतो त्या कार्यक्रमाचे ते कार्यक्रम आता मी लय त्या त्यामुळे मला सुचत नाही नेमकं काय मी टेन्शन मध्ये येतो ना का नाही का ना काय टेन्शन घ्यायचं ना शुक्रवार कस सांभाळ

सगळ्या देऊन टाकून आपण त्यांना चौसष्ट आबोर टँन नाही त्यांना सगळ्या देऊन टाकू आपण उलट याच्यातून मुक्त होऊ आपल्यालाच नको टेन्शन आपण आपलं पैसे घेऊन होऊ आपण कोणाला कुठं काय होणार नाही म्हणले मी त्याच्या बरोबर खेळतो म्हणजे तुम्ही तुमचं कसं खरा म्हणा ते तुमचा मोठा प्रश्न आहे पण आपण गरीब म्हणत ना आपल्याला काय आपले पैसे भेटले विषय संपला नाही बरोबर त्यांना जास्त मागत नाही आपल्याला आपले दीड कोटी द्या म्हणत mm. म्हणजे ह्यांना तुम्ही म्हणा दोन तुम्हाला मी पन्नास देतो त्यातली काही अडचण नाही चालते ना हा त्यांना भेटल्यानंतर तुम्ही राहिले त्यांना जा जमन ना काय मे, अडचण त्याला काय अडचण नाही सोडतो त्यांच्या गाडी चालू पेमेंट घेऊन तरी मी काय दिले हा माझ्यातल्या दोन कोटी मध्ये तुम्हाला पन्नास लाख देतो मी मला दीड कोटी ठेवतो मग

उद्या कसं जाईल मग कोण त्यांच्याकडे काही बोलला काल बी गेल का। का ते काय असते ना काय त्याला कुणी संपर्क करताय तिकडे काय आपण नाही त्यांच्याकडे तुम्हाला नाव जरी सांगितलं मना ते जवळची असं म्हणायचं जरी म्हणले काय तिकडं आपल्याकडे अस हा मां आपल्याकडे जे आहे कोणाकडेच नाही ना ते पण जे तुमच्याकडे सकाळ ते संध्याकाळ काय स्टेशन हल्ला काय काय उपजेसा सांभाळू मग तसा काहीच विषय नाही मला हा पण आताला होता 10 85 60 64 सर आपल्याकडे जेवढं का तेवढं देऊन टाकू त्यांना पण पेमेंट मध्ये ये ना करू म्हणा आपण त्या चेक विकार नाही नोटा डुप्लिकेट आहे का ओरिजिनल मशीन घेऊन या तुम्ही हा मशीन घेऊन मी सगळं मोजून ठेव चालतो हा माझी दीड मोजी लिख मी बाकीचे तुमचे आवाज देईन करून चालतो काय हो आता शुक्रवार फक्त टाळू नका भाऊ विनंती नाही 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 चालत नाही हो हो